LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचे गुलाबराव पाटील यांना जयंतीदिनी अभिवादन. महाराष्ट्राच्या सहकार चळवळीतील अग्रणी लोकनेते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चौफेर विकासाचे शिल्पकार, सहकार तीर्थ माजी खासदार गुलाबराव पाटील यांची एकशे चारावी जयंती जिल्हा बँकेच्या वतीने श्रद्धापूर्वक साजरी करून गुलाबराव पाटील यांच्या सहकार क्षेत्रातील व विशेष करून ग्रामीण विकासातील भरीव कामगिरीला उजाळा देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय वैभव शिंदे, मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन जे के बापू जाधव व बँकेचे एम डी वाघसाहेब यांच्या हस्ते बँकेच्या प्रांगणातील गुलाबराव पाटील साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी उपाध्यक्ष बाळासाहेब गुरव, ऋतुराज पाटील, बिपिन कदम, नितीन तावदारे तसेच आप्पासाहेब पाटील, प्राध्यापक एन डी बिरनाळे, शैलेश पवार, अख्तर मुजावर, देवाबापू शिकरे, आनंदराव पाटील, अमोल कदम, सनी धोत्रे, महादेव पाटील, विजय बसरगी तसेच डॉक्टर प्रताप भोसले, आयुब निशानदार, रघुनाथ नार्वेकर, बाळासाहेब पाटील, सागर मुळे, विजय पाटील, हरुण पठाण, संजय मोरे, कयूम शेख, सलीम पन्हाळकर, रवींद्र वळवडे तसेच मनोज लांडगे, अरविंद जैनापुरे, विश्वास माने, प्रकाश माने, महावीर पाटील, इनाम धामणी तसेच D D D D Patil D D Patil Bisur, Anandrao Patil, Vishwasrao Mane, Prakash Mane, Sheetal Sadalage, माजी नगरसेवक बाळासाहेब काकडे, मयुरेश पेडणेकर, चिंतामणी सहस्त्रबुद्धे, अभि सूर्यवंशी, रमेश शेख, आनंदराव पाटील, शंकर माने, समीर मोमीन, देवधर सांगली तसेच अजय लोखंडे, दिलीप कांबळे, लालसिंग देशमुख, तनुजा सोलकर, संतोष लोखंडे, किरण वाघमोडे, अमोल खराडे, रवींद्र पवार, प्रमोद शेट्टी, गजानन नलवडे, मौला वटमुरे, पैगंबर शेख, विद्याधर पाटील, विजय पाटील, जयवंत खोत, प्रशांत अहिवळे, ॲडव्होकेट विजय चव्हाण व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangli Congress committee, market committee, Pune व सांगली जिल्हा सहकार बोर्ड व पृथ्वीराज पाटील यांच्या यशोधन सेवा व संपर्क कार्यालयातही प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून गुलाबराव पाटील यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.